नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असं पुस्तक सांगणार आहे, शक्यतो त्याबद्दल तुम्ही कधी ऐकलं पण नसेल, पण हे असं पुस्तक आहे जे प्रत्येक आर्टिस्ट जे आहेत किंवा जे पण तुम्ही काहीही नवीन क्रिएट करत असाल, पेंटिंग असेल, तुम्ही सिंगिंग करत असाल, तुम्ही कंटेंट क्रिएटर करत असाल, त्या सगळ्यांनी हे पुस्तक वाचलंच पाहिजे. ते हे पुस्तक आहे, ते आहे हे steal like an artist. हे लिहिलं आहे Austin kleon यांनी आणि याच्या नावावरनं तुम्हाला एक आयडिया आली असेल की नक्की यामध्ये काय असेल, पण मी तुम्हाला सांगतो काय आता. बरं, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आजचा व्हिडिओ एकदम रॉ आहे, मी ह्यामध्ये काय स्पेशल इफेक्ट वगैरे काय टाकणार नाही. मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं की ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे हे पुस्तक जे आहे, ज्यामुळं मी माझी कंटेंट क्रिएशनची जी जी जर जर्नी आहे त्याच्यावरती मी तुम्हाला सांगतो आहे यूट्यूबवरती, ती या पुस्तकाला वाचून सुरू केली होती. आता तुम्ही म्हणाल की एवढं काय भारी आहे पुस्तकात, तर ह्यामध्ये सांगितलं आहे की सगळ्यात बेसिक आयडिया तुम्हाला सांगतो की ह्या जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही आहे जी आजपर्यंत झाली नाही. प्रत्येक गोष्ट कंटेंटबद्दल किंवा क्रिएटिव्हिटीबद्दल होऊन गेली आहे. पण ह्यामध्ये सांगितलं आहे की तेव्हा ते ऐकायला कोणी नव्हतं, त्यामुळं तुम्हाला हे परत सांगणं गरजेचं आहे. आता तुम्हाला याचं एक एक्झाम्पल सांगतो. यूट्यूबवरती असे बरेचसे व्हिडिओ आहेत जसे मी बनवतो, म्हणजे पर्सनल फायनान्स झालं, बुक रिव्ह्यू झालं, परत अजून जे पण ट्रॅव्हल ब्लॉग असतील, प्रोडक्टिव्हिटी असेल, करिअर असेल, या सगळ्या गोष्टी, असे हजारो व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत. पण याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही ते परत बनवलेच नाही पाहिजे, करेक्ट? कारण की तुम्ही जे सांगणार आहे ते युनिक असणार आहे. ह्यामध्ये अजून एक गोष्ट सांगितली की आपण ह्युमन बिईंग्स म्हणजे आपण माणसं एवढे एवढे वेगळे आहेत की आपण जरी ठरवलं की असा एक्झिस्टिंग एक व्हिडिओ आहे तसंच आपण बनवूया, तसं ठरवूनसुद्धा आपण exactly same to same video नाही बनवू शकत. कारण की त्यामध्ये आपली एक बोलण्याची स्टाईल येते वेगळी, आपले एक एक्झाम्पल्स नवीन असतात. कारण की तो जो व्हिडिओ ज्याने बनवला आहे आणि जो आपला व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये जमीन आसमानचा फरक असणार, कारण की तो क्रिएटर आणि आपण दोघांचं आयुष्य वेगळं आहे, आपले एक्सपिरियन्सेस वेगळे, आपले बोलण्याची स्टाईल वेगळी, आपला ऑडियन्स वेगळे. त्यामुळं तुम्ही जे पण बनवसाल त्या सगळ्या गोष्टी तुम्ही डिफरंट करणारच. म्हणजे मी सांगतो हे तुम्हाला वाटत असेल की काय हे फिलॉसॉफी झाडा लागला आहे, पण हे पुस्तक एवढं कॉम्प्लिकेटेड नाही आहे. जर का तुम्ही असं रँडमली जरी बघितलं तर याच्यामध्ये असे खूप जास्त टेक्स्ट नाही आहे, इमेजेस, परत फक्त आयडिया लिहून दिला आहे, त्याच्यावरती आपण विचार करू शकतो. ठीक आहे, बाकी जास्त आता काय सांगणार नाही. मी तुम्हाला सांगतो याच्यामधल्या एक दोन तीन गोष्टी ज्या मला खूप जास्त आवडल्या आणि त्या मी रेग्युलरली वापरतो माझ्या व्हिडिओ क्रिएशनच्या जर्नीमध्ये. त्यातली ही पहिली आयडिया आहे ज्याला म्हणतात की steal like an artist, जे पुस्तकाचं पण नाव आहे आणि पहिल्या ह्यातल्या चॅप्टरचं पण नाव आहे.
आता जे एक पाब्लो पिकासो म्हणून एक आर्टिस्ट होते, जे खूप मोठे चित्रकार होते, तर त्यांचा एक कोट आहे या पुस्तकामध्ये आणि त्यांनी सांगितलं की जे चांगले आर्टिस्ट असतात ते दुसऱ्याकडून उधार आणतात आयडिया, पण जे उत्तम आर्टिस्ट असतात ते त्यांच्याकडून चोरून आणतात. आता ह्याचा अर्थ आपण दोन तीन पद्धतीने काढू शकतो. अरे आपण म्हणेल की एवढा मोठा चित्रकार मग त्यानं का चोरून दुसऱ्याच्या आयडियांपासून चित्र बनवले का? तर तसं नाही. ते काय म्हणतात की एखादा आर्टिस्ट जेव्हा चांगले व्हिडिओ जेव्हा बनवतो किंवा चांगलं जेव्हा कंटेंट बनवतो किंवा जे पण चांगलं त्याचं क्रिएटिव्हिटी दाखवतो, त्याने ती आयडिया शंभर जणांकडनं आणलेली असते आणि त्यातून त्याचं स्वतःचं त्यानं क्रिएट केलेलं असतं, जे पण कंटेंट असेल किंवा जे पण त्याचं आर्ट असेल. पण जे ओके ओके आर्टिस्ट असतात त्यांनी ॲज it is दुसऱ्याचं कॉपी पेस्ट केलेलं असतं. तर ते जे पाब्लो पिकासो आहेत त्यांना हे सांगायचं की जेव्हा आपण एखादा गोष्ट बनवतो आहे त्यावेळेस आपण सगळ्यांकडनं आयडिया घेतल्या पाहिजेत आणि त्यापासून आपण एक चांगली आयडिया क्रिएट केली पाहिजे आणि ते सगळ्यासमोर प्रेझेंट केली पाहिजे. ते याच्यामध्ये सांगितलं स्टील लाईक आर्टिस्ट म्हणजे सगळ्यांचं तुम्ही बघा की नक्की कसं कसं कंटेंट आहे, कशा टाईपचं ते आर्ट क्रिएट करतात, कशा टाईपचं त्यांचं रायटिंग आहे, सिंगिंग आहे, कशा टाईपचं त्यांचं पेंटिंग आहे आणि त्यांच्या सगळ्यांकडनं थोडा थोडं इन्स्पिरेशन घेऊन आपलं जे कंटेंट असेल, जे आपलं आर्ट असेल ते चांगलं मस्त क्रिएट करा. ते पहिल्या चॅप्टरमध्ये सांगितलं आहे. आता एक खूप चांगली इंटरेस्टिंग गोष्ट आहे, कारण की ही गोष्ट मी पण करतो आणि बाकी सगळे यूट्यूबर करतात, की मी जे टाईपचे कंटेंट बनवतो, जसं पर्सनल फायनान्स झालं मेनली, तर त्याच्यामध्ये मी सगळ्या जणांचे व्हिडिओ बघतो. जसं की अंकुर वारिकू झाले, रचना रानाडे मॅम झाल्या, परत प्रांजल कामरा झाले, अभियान नियो झाले, अजून कोण आहे, आपला अली अब्दाल आहे, परत लेबर लॉ ॲडवायझर आहे, असे बरेचसे जण आहेत जे पर्सनल फायनान्सबद्दलचे कंटेंट क्रिएट करतात. मला काय वाटतं की मी त्यांच्याकडनं शिकावं आणि त्यांचं मी शिकतो आणि त्यांच्या सगळ्यांचे त्या टॉपिकवरचे व्हिडिओ बघून मला त्यातनं काय जे पटतं आहे ते मी तुमच्यासमोर शेअर करतो. तर ह्या गोष्टी मी ह्या पुस्तकातून शिकलो. असं गरजेचं नाही की आपण एका गोष्टीला as it is copy paste करणं गरजेचं आहे. आपण सगळ्याकडनं शिकायचं आणि ते शेअर करायचं आणि हे केल्यानंतरच आपण एक चांगलं आर्ट बनवू शकतो. असं जेव्हा आपण इमिटेट करत राहतो, म्हणजे जे आपण सगळ्यांकडनं आयडिया घेतो त्यातनं आपल्याला आपली एक पर्सनल जे टच असतो तो आपल्याला मिळतो. तर तोपर्यंत असं क्रिएट करत राहायचं आणि जेव्हा आपल्याला कळेल की आपली एक पर्सनल स्टाईल वेगळी आहे, तेव्हा आपल्या आपल्या स्टाईलनुसार आपण क्रिएट करू शकतो. आता दुसरी गोष्ट जी यामध्ये सांगितली ही चौथी आहे, यूज your hands. आता ह्यामध्ये ह्या सांग ह्या ह्या पुस्तकामध्ये सांगितलं आहे की art coming from your head is not a good art. म्हणजे जे पण गोष्ट आपण क्रिएट करत असाल ना त्यासाठी आपले हात वापरणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे लहान असताना बघा आपण प्रत्येक गोष्ट लिहायचं पाटीवरती, चिखलामध्ये खेळायचं, हातातने काहीतरी गोळे बनवायचे, काही करायचं, ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळं आपली क्रिएटिव्हिटी वाढते. त्यामुळं ह्या पुस्तकामध्ये त्यांनी दाखवलं आहे की ते जे आर्टिस्ट आहेत त्यांचे हे जे ऑथर आहेत त्यांच्या दोन त्यांची रूमची एक त्यांनी डायग्रॅम दाखवली आणि त्यामध्ये त्यांचं एक असं सेक्शन आहे इथं, त्यात त्यांनी दाखवलं की इकडचा जो एरिया आहे हा सगळा हा वाला सगळा ॲनालॉग एरिया आहे आणि हा सगळा डिजिटल एरिया आहे. म्हणजे काय की जे पण काहीतरी बनवायचं काम आहे ते सगळं सगळं डिजिटल एरियामध्ये होणार, म्हणजे लॅपटॉपवर बसून, मोबाईलवरती बसून हे सगळं होणार. पण जेव्हा काहीतरी नवीन एखादी आयडिया आणायची असते, स्क्रिप्ट लिहायची असते किंवा एखाद्या गोष्टीवरती विचार करायचा असतो, तेव्हा वही पेन, मार्कर, स्केच पेन, परत खोडरबर, पेन्सिल ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करायचा, जेणेकरून जास्तीत जास्त आयडिया बाहेर येतात आणि आपण चांगल्या पद्धतीने लिहायला सुरू करतो. आता जे यूट्यूबचं व्हिडिओ बनवण्याची जी प्रोसेस असते त्यामध्ये स्क्रिप्ट लिहिणं हे खूप महत्त्वाचं असतं. हा आजचा व्हिडिओ स्क्रिप्टचा नाही आहे, हा असा रँडमली बनव बनवलेला आहे मला, कारण की या पुस्तकातला एक रॉ तुम्हाला कंटेंट सांगायचा होता. तर जेव्हा पण मी असं एखादा प्लॅन करून व्हिडिओ बनवतो त्यामध्ये स्क्रिप्ट लिहिणं खूप गरजेचं असतं. ते मी यातून शिकलो की जेव्हा आपल्याला स्क्रिप्ट लिहायची आहे तेव्हा डिजिटल डिव्हायसेसवरती जास्त फोकस न करता जर का आपण ते व्हिडिओ बनवताना स्क्रिप्ट लिहिताना जर का वही पेन घेऊन बसलो, खोडरबर, आपलं पेन्सिल हे ते सगळं घेऊन बसलो तर जास्त आयडिया सुचायला चालू होतात. तर ते करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. अशा अजून जवळजवळ आठ ते नऊ आयडिया सॉरी दहा आयडिया या पुस्तकामध्ये आहेत, त्या तुम्ही नक्की वाचा. हे पुस्तक जर का तुम्हाला खरेदी करायचं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि जर का तुम्हाला वाटत असेल की अरे बरेचसे यूट्यूबर झाले, गल्ली बोळामध्ये यूट्यूबर दिसतात, काय नवीन कंटेंट क्रिएट करणार, तर तुम्ही खरंच विचार करा की खरंच तुम्हाला किती ॲक्च्युअल यूट्यूबर्स तुम्हाला रिअल लाईफमध्ये माहिती आहेत, जे तुम्हाला माहिती की हे माझ्या गल्लीमध्ये राहतो. लोक म्हणतात की अरे किती यूट्यूबर झाले, आता खूप ओव्हर सॅच्युरेटेड झालं हे मार्केट वगैरे, पण जेवढे जास्त यूट्यूबर्स यूट्यूबवरती येतील आणि आपली पर्सनल स्टोरी लोकांसोबत शेअर करतील तेवढं जास्त चांगलं आहे. कारण की प्रत्येकाने आपल्या गोष्टी शेअर केल्या पाहिजे, जेणेकरून दुसरा माणूस त्यातून सुधरेल. आता आपण ज्या चुका करतो त्या जर का दुसऱ्याला सांगितल्या तरच समोरचे लोक पण सुधरू शकतात, त्या गोष्टी परत त्या रिपीट नाही करणार. त्यासाठी पण आपल्याला कंटेंट क्रिएट करणं गरजेचं आहे. मी जास्त फिलॉसॉफी नाही झाडणार, पण तुम्हाला एक सांगणं गरजेचं होतं. तर त्यासाठी जर का तुम्हाला असा काही विचार असेल डोक्यात की मला काहीतरी यूट्यूब सोडा, मला काहीतरी एखादं पुस्तक लिहायचं आहे, मला पेंटिंग करायचं आहे, ड्रॉइंग करायचं आहे, मला सिंगिंग करायचं आहे, काहीही असेल तुमचं, ते सुरू करण्याआधी प्लीज हे पुस्तक एकदा वाचा. आणि हे जर का तुम्हाला परचेस करायचं असेल तर ॲमेझॉनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे क्लिक करा आणि हा पुस्तक हे पुस्तक नक्की डाउ परचेस करून वाचा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you for watching. Stay curious. Bye bye.